सोलापूर महानगरपालिकेतील शिवसेना शिंदे गटाच्या गटनेतेपदी जिल्हाप्रमुख तथा नगरसेवक अमोलबापू शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. ही माहिती पक्षाच्या अधिकृत प्रवक्त्याकडून मिळाली आहे. सोलापूर महानगरपालिकेत शिवसेनेचे चार नगरसेवक निवडून आले असून महानगरपालिकेतील संघटनात्मक कामकाज, सभागृहातील भूमिका आणि प्रशासनाचा समन्वय राखण्याच्या दृष्टीने अमोलबापू शिंदे यांची निवड महत्त्वाची मानली जात आहे. अमोलबापू शिंदे हे मागील पंचवीस वर्षापासून राजकारणामध्ये आहेत. त्यांना सोलापूर शहरातील संघटनात्मक आणि राजकीय अनुभव चांगला आहे. त्यांनी यापूर्वी विविध सामाजिक व राजकीय जबाबदाऱ्या प्रभावीपणे पार पाडल्या आहेत. गटनेतेपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर अमोल शिंदे यांनी वरिष्ठ नेत्याचे आभार मानत महापालिकेत जनतेचे प्रश्न ठामपणे मांडून विकासासाठी काम करू असा विश्वास व्यक्त केला आहे. सोलापूर महानगरपालिकेत शिवसेना आपली संघटनात्मक ताकद वाढवत असल्याचं या निवडीमुळे स्पष्ट होते. आगामी काळात महापालिकेतील सत्ता समीकरणे, निर्णय प्रक्रिया आणि विरोधकावरील राजकीय दबाव लक्षात घेत अनुभवी व आक्रमक नेतृत्वाची गरज होती. या पार्श्वभूमीवर अमोलबापू शिंदे यांची गटनेतेपदी निवड ही महत्त्वाची मानली जात आहे.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.